मुंबईच्या मतदार बंधू भगिनींना महाविकास आघाडीच्या वतीनं मी विनम्र अभिवादन करतो. आज मुंबईमध्ये सर्वत्र इलेक्शनचं वातावरण भरगच्च भरून उरलेलं आहे. अशा अवस्थेमध्ये प्रत्येक पक्ष आपापले विचार घेऊन या ठिकाणी मांडण्यासाठी धावपळ करू लागलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये मीही आपणास मुंबईचा एक हितचिंतक म्हणून आपल्याला विनंती करणार आहे. खरं तर मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे आणि महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या प्रत्येकाला मुंबईबद्दल फार मोठं प्रेम आहे आणि त्या मुंबईमधनं एक चांगला विचार बाहेर गेला पाहिजे ही भावना मनामध्ये ठेवून मी आपल्याशी चर्चा करणार आहे. मित्रांनो, पहिल्यांदा मला आपल्याला हेच सांगायचं आहे की या देशामध्ये लोकशाहीला खरा खतरा जर कोणापासून निर्माण झाला असेल तर तो नरेंद्र मोदी या माणसाच्या विचारापासून हा खतरा निर्माण झालेला आहे. अब की बार चार सौ पार ही घोषणा जी आहे ती इतकी सोपी वाटणारी घटना नव्हे आणि ती न घडण्या घटणारी गोष्ट असल्यामुळं तिची फारशी चिंता करण्याचंही कारण नाही, परंतु त्यांच्या डोक्यामध्ये काय आहे हे त्या निमित्तानं बाहेर पडलेलं आहे. आणि म्हणून मी अब की बार चार सौ पार असं सांगणाऱ्या व्यक्तीला, नरेंद्र मोदींना या देशामध्ये वन इलेक्शन आणि वन लीडर वन इलेक्शन हे वन नेशन आणि वन इलेक्शन ही घोषणा त्यांनी यापूर्वीच दिलेली आहे. त्याच्या पाठीमागं धोरण त्यांचं काय आहे तर या देशामध्ये एकपक्षीय हुकुमशाही निर्माण करण्याचं धोरण त्यांच्या पाठीमागे आहे आणि ते स्वतःही त्याच पद्धतीने वागायला लागलेले आहेत. त्यांच्या मंत्रिमंडळामधले पाच नावं मंत्र्यांची जर आपण पाठ करून सांगितली तरी मला वाटतं फार मोठं उपकार आपल्यावर होतील. आपल्याला महाराष्ट्राचे एक नितीन गडकरी मंत्री असणारे माहीत आहेत, ते महाराष्ट्रातले असल्यामुळं माहीत आहेत. आणि दुसरे मंत्री फक्त नरेंद्र मोदी आणि देशाचे गृहमंत्री अमित शहा या दोन गुजराती माणसांनी महाराष्ट्रावर अतिक्रमण करण्याचं जे पाप केलेलं आहे ते पाप कशा पद्धतीनं पुढं आपल्याला निस्तारावं लागणार आहे या संबंधातही मी आपल्या पुढं माझे विचार व्यक्त करणार आहे. पण सुरुवातीला मी एवढंच सांगतो की वन इलेक्शन वन नेशन याच्या पाठीमागं दडलेली ही भूमिका नरेंद्र मोदी साहेबांची जर तुम्ही प्रत्यक्ष कृतीतनं बघितली तर त्यांचा प्रत्येक ठिकाणी त्यांचा फोटो दिसतो, प्रत्येक ठिकाणी त्यांनाच पब्लिश केलं जातं. अगदी ग्राम स्वच्छता अभियान आपल्या काळाराम मंदिरामध्ये सुद्धा त्यांनी लोटून काढताना सुद्धा स्वतःचा कॅमेरावर स्वतःच लक्ष केंद्रित केलं होतं.
आणि स्वतःच्या त्या ठिकाणी दुसरं कोणीही नव्हतं. हे देशाचा पंतप्रधान स्वच्छता मोहीम करत असताना आसपास एकही कार्यकर्ता किंवा शिपाई कुणी असत नाही. आणि हे सगळं नाटकं वृत्ती करण्यासाठी आणि आपली छबी लोकांच्या पुढे आणण्यासाठी हे सगळं चाललेलं आहे. मित्रांनो, पेट्रोल पंपावर गेलात तर त्यांचाच फोटो, गॅस सिलेंडरच्या एजन्सीमध्ये गेलात तर त्यांचाच फोटो, कुठेही जा तुम्ही त्यांचा फोटो शिवाय फोटो तुम्हाला दिसणार नाही. अगदी सर्टिफिकेट, मृत्यूची सर्टिफिकेट, करोनाच्या काळाकरणामध्ये ज्यांचा मृत्यू झाला त्यांची सर्टिफिकेट सुद्धा देताना त्यांनी त्यांच्यावर सुद्धा आपलं सर्टिफिकेट फोटो छापलेला होता. किती हा माणूस आपापलेला आहे सत्तेसाठी आणि स्वतःची हुकुमशाही निर्माण करण्यासाठी. या सगळ्या बारीक बारीक सारीक गोष्टीतून या नरेंद्र मोदी साहेबांचा विचार आपल्याला स्पष्टपणे दिसतो आहे. आणि हे विचार सांगत असताना ते स्वतः काँग्रेसवर आगपाकड करतायत, काँग्रेसवर टीका करतायत. खरं तर गेली दहा वर्ष सत्तेवर हे बसलेले आहेत. दहा वर्षामध्ये यांनी जनहिताची कोणती धोरणं राबवली, कोणते विचार व्यक्त केले, कोणत्या कृत्या प्रत्यक्षात घडल्या हे न सांगता काँग्रेस काय करणार आहे हे सांगण्याचं धाडस या माणसांच्याकडून केलं जातंय. कदाचित हा बालिश बुद्धीपणाचा असला पाहिजे किंवा एक म्हातारस्थळ तरी असलं पाहिजे किंवा उद्याच्या पराभवाच्या धास्तीनं त्यांनी जे आरोप केलेले आहेत काँग्रेसमध्ये काँग्रेसवर ते तरी असले पाहिजेत. कारण किती बालिश आरोप आहेत बघा हे, की काँग्रेस हा लव जिहाद वाटण्या निर्माण करण्याचा डाव टाकणार आहे, वोट जिहाद वोट जिहाद हा डाव टाकणार आहे काँग्रेसमध्ये, असं काँग्रेसवर आरोप करतायत. दुसरीकडून आरोप करतायत की हे मुस्लिमांना सगळी संपत्ती वाटून देणार आहेत, मोठ्या प्रमाणातली संपत्ती हे मुस्लिमांना वाटणार आहेत हे जर सत्तेवर आले तर. खरं तर यांना बालिश बुद्धी म्हणायची का आणखी काही म्हणायचं, बायकांच्या गळ्यातली डोरली सुद्धा हे विकणार आहेत. इतक्या खालच्या पातळीवर या देशाचा पंतप्रधान जर विचार व्यक्त करत असेल तर या देशाच्या पंतप्रधानाकडे पुन्हा राज्य सोपवण्याचं काम आपण करणार आहोत का? आणि हे पाप आपल्या नशिबी आपण माती मारून घेणार आहोत का आपल्या बालबच्चांच्या भवितव्यासाठी? अशा विचाराचा माणूस पुन्हा सत्तेवर आपण न्यायचा का, त्याचा गांभीर्यानं विचार करा करता आला पाहिजे. मित्रांनो, मला हे एवढंच सांगायचं होतं की या नरेंद्र मोदींनी जे काही काँग्रेसवर आरोप केले. वास्तविक प्रत्येक पक्ष हा आपापल्या पद्धतीनं एकमेकाला विरोध करत असतो, परंतु मोदींचा विरोध करण्याची पद्धत मात्र कपोलकल्पित आहे, बालिशपणाची आहे. जे काही काँग्रेसनं कधी केलंच नाही सत्तर वर्षामध्ये, ते मात्र काँग्रेसच्या ना तोंडी आणि काँग्रेसच्या नावावर खपवण्याचं पाप हे नरेंद्र मोदी करायला लागलेले आहेत. आणि म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगतो की मुस्लिमांची भीती घालून, खरं तर मुस्लिमांचा आणि पाकिस्तानची भीती आपल्याला घालून काँग्रेस ही कशी पाकिस्तान धार्जिणी आहे सांगण्याचं पाप हे नरेंद्र मोदींनी करू नये काँग्रेसच्या संदर्भामध्ये, कारण काँग्रेस हा इंडिया आघाडीचा एक भाग आहे आणि मी इंडिया आघाडीचा कार्यकर्ता असल्यामुळं मला त्या संदर्भात बोलावं लागतंय. कारण मित्रांनो, एक लक्षात घ्या, इंदिरा गांधींनी या देशामध्ये पाकिस्तानचे दोन तुकडे केले आणि एक बांगलादेश निर्माण केला. एवढा तरी पराक्रम या मोदींच्या राज्यातनं पाकव्याप्त काश्मीरमधलं एखादं गाव सुद्धा ताब्यात घेण्याचं दहा वर्षात झालं नाही धाडस. आणि हे मोदी छप्पन इंचीची छाती फुगवून आपल्याला सांगतायत की काँग्रेस पाकिस्तान धार्जिणी आहे, मुस्लिम धार्जिणी आहे, अमुक आहे तमुक आहे. आणि इंदिरा गांधीचा इतिहास बघा, इंदिरा गांधींनी खऱ्या अर्थाने ती दुर्गा देवी या देशामध्ये होऊन गेली आणि सबंध आयुष्य शेवटचा रक्ताचा थेंब सुद्धा त्या मातीसाठी त्या घराण्यानं सांडला. आणि त्या घराण्याची पारंपरिक पद्धत, परंपरा, या राजकारणी राजकारणातली परंपरा, आमचे शरद पवार साहेब सांगतात की मोदीजी तुमचं देशासाठी योगदान काय आहे. पंडित जवाहरलाल नेहरूंनी तेरा वर्ष तुरुंगवास भोगला, त्यानंतर इंदिरा गांधीचा खून झाला, त्यानंतर तिच्या पोराचा खून झाला. देशासाठी बलिदानाची अखंड मालिका वाहणार हे घर आणि हे पारंपरिक पद्धतीनं. आणि मग मला सांगा मोदीजी, जर तुम्ही ह्या अशा परंपरेला जर नावं ठेवत असाल तर मग दशरथाचा पुत्र प्रभू रामचंद्र हा होता, त्या त्या राजाची ती परंपरा नव्हती का? परंतु ते देव माणसं असल्यामुळं तुम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष करता. आणि खरं तर प्रभू रामचंद्राला सुद्धा घरकुल देण्याचं महान कार्य तुमच्या हातनं झालेलं आहे. कारण प्रभू रामचंद्राला पाचशे वर्षामध्ये स्वतःचं घर नव्हतं, मंदिर नव्हतं, ते तुम्ही दिलं. जणू काय एखाद्या गरीब माणसाला घरकुल दिल्याच्या आनंदात तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी काँग्रेसनं निमंत्रण दिलं होतं आणि ते नाकारलं म्हणून सांगताय. ते निमंत्रण प्रभू रामचंद्रासाठी नाकारलं नव्हतं, तुमच्यासारख्या नतद्रष्ट्या कार्यकर्त्यांच्या निमंत्रणाला पुढं आम्ही झुकणार नाही, आम्ही येणार नाही, तुम्ही रामभक्त नाही. खरा तर गुजरातमधला एकच रामभक्त होऊन गेला, तो म्हणजे महात्मा गांधी. आणि या महात्मा गांधींनी चाळीस कोटी जनतेला त्यावेळेला सांगितलं होतं की रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम, ईश्वर अल्लाह तेरे नाम, सबको संमती दे भगवान. विसरला काय मोदीजी? तुम्ही आणि अमित शहा दोघं मिळून गुजरातचा इतिहास बदनाम करायला निघालेला आहात. इतिहास गुजरातचं मोठेपण नष्ट केलं तुम्ही तुमच्या कारकिर्दीमध्ये. आणि हो, मला हे सांगायला मी विसरलो की तुम्ही जी आता महाराष्ट्राची लूट सुरू केलेली आहे अमित शहानी आणि दोघांनी मिळून, महाराष्ट्रातले चांगले चांगले उद्योग तुम्ही गुजरातला पळवले, महाराष्ट्रातले चांगले चांगले ऑफिसेस मुंबईची तुम्ही गुजरातला पळवली आणि गुजरात मुंबई ही भकास करण्याचं तंत्र तुम्ही अवलंबलेलं आहे. आणि हे का करताय तुम्ही? तर तुमच्या छोपं मन सांगते आम्हाला की तुम्ही शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत दोन वेळा लुटली, ही गोष्ट खरी आहे. सुरत दोन वेळा लुटली शिवाजी महाराजांनी आणि ती पैसा आणून, लुटीचा पैसा आणून मुंबई वसवली, ही गोष्ट इतिहासामध्ये खरी आहे. पण मोरारजी देसाई, पण नरेंद्रभाई आणि अमित शहाजी, मी तुम्हाला नम्रपणे सांगतो, अरे ज्या शिवाजी महाराजांनी सुरत लुटली त्या लुटीचा बदला जर तुम्ही आज घेत असाल तर हा महाराष्ट्र कधी सहन करू शकणार नाही. हा मर्द मराठा मावळा तुमच्या श्रीकार केल्याशिवाय राहणार नाही. कारण खोटा इतिहास तुम्ही जनतेपुढे उभा करता आहात. अरे शिवाजी महाराजांनी सुरत लुटली, ती सुरत मुसलमानांच्या ताब्यात होती, बादशाच्या ताब्यात होती. बादशाची सुरत त्यांनी लुटून आणली होती, ती तुमची गुजरात्यांची सुरत त्यांनी लुटली नव्हती. आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जर मुंबई आणि महाराष्ट्र लुटायला जर निघाला असाल तर मुंबईकरांनो सावध व्हा आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये यांना सुतळा साफ करून टाका, यांना घरी पाठवा, यांना घरी बसवा. एवढीच आपल्याला या प्रसंगी विनंती करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.